लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद विधानसभा मतदारसंघ विजयाचा मुकुट कुणाच्या शिरपेचात? तिरंगी लढतीमुळे परिवर्तन की विद्यमान आमदार गड राखण्यात यशस्वी होतील याकडे सर्वांच्या नजरा. पुसद विधानसभा तिरंगी लढतीमध्ये या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले असून या तिरंगी लढतीमध्ये इंद्रनील नाईक, शरद मैद व माधवराव वैद्य यांच्यामधील सरळ व काट्याच्या लढतीमुळे मतदारांमध्ये संभ्रमावस्था तसेच अनिश्चितता पसरली आहे. कोण निवडून येईल असे विचारले असता काहीच सांगता येत नाही असे उत्तर सर्वांकडून मिळत आहे. तेव्हा येत्या तेवीस नोव्हेंबरला आमदारकीचा मुकुट कुणाच्या शिरपेचात असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. यामध्ये महायुतीचे इंद्रनील नाईक, महाविकास आघाडीचे उमेदवार शरद मैद व वंचित बहुजन आघाडीचे माधवराव वैद्य यांच्या लढतीमुळे मतदारसंघात मोठी चुरस निर्माण झाली आहे. पुसद विधानसभा निवडणुकीत वातावरण प्रचंड तापले होते. पुसद विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात एकूण तेरा उमेदवार उभे असल्याने प्रत्येक उमेदवार हे जातीचे समीकरण सांगून निवडून येत असल्याचे मतदारांकडून ऐकायला मिळत होते. जर खरंच जातीय समीकरणातून मतदान झाल्यास आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे मात्र येत्या तेवीस नोव्हेंबरलाच कळेल. पुसद मतदारसंघात कोण विजयी होईल व कुणाच्या गळ्यात विजयाची माळ पडणार व कुणाचा विजय व पराजय कुणामुळे याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत हे मात्र विशेष. पुसद विधानसभा मतदारसंघात परिवर्तन होणार की गड राखण्यात विद्यमान आमदार यशस्वी होतील हे मात्र तेवीस तारखेला कळेल. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.